स्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्ता गणरायाला वंदन करून व नटराज व रंगदेवते चरणी नतमस्तक होऊन श्री स्वामी समर्थांचरणात त्रिवार वंदन करून तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांचरणी अभिवादन करून पिंपळवाडी महिला फुगडी संघ शिरवंडे आपल्यासमोर सविनय व सहर्ष सादर करीत आहोत अस्सल कोकणी मातीत रुजलेल्या धम्माल व आरोग्यदायी फुगड्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. फुगड्या म्हणजे काय तर मंगळागौरीचे खेळ. या मंगळागौरीच्या चरणी आपण कमळ पुष्प अर्पण करूनच करूया. सुरुवात करूया कमळ फुगडी. चिरे बाई चिरे, विहिरीतले चिरे, तव्यातले कमळ चक्र गर गर फिरे, फुलात फूल कमळाचे बाई कमळाचे, महालक्ष्मी चरणी वाहायचे बाई वाहायचे, महालक्ष्मी चरणी वाहायचे बाई वाहायचे.